मोठ्या संख्येने या ठिकाणी आम्ही मोठी कार्यकर्त्यांची फौज या ठिकाणी उभं करू तुमच्या समोर आणि पक्ष कसं वाढेल या दृष्टिकोनातून तुमचे सगळ्यांचे विचार आणि पक्षाचे ध्येय धोरण सामान्य लोकांपर्यंत, मतदारापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पुढचं काम करू. आज खरं म्हटलं तर किनवट माहूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा हा परिचित असलेला पक्ष आहे. घड्याळ ही निशाणी कोणाला सांगायची काही गरज नाही आहे, कारण आपण ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंत आपण यांना मतदान दिलेलं आहे. सत्ता या ठिकाणी अनेकसे आपण इथं लोकांना आपण अवगत केलेले आहे. आज आपण बघितलं तर अजितदादा यांच्या मार्फत किनवट माहूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेले आहे आणि आजही साहेब अजितदादा आणि तुम्हाला मानणारा वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. निश्चित आम्हाला पक्षवाढीसाठी या गोष्टी आम्हाला फायद्याची ठरेल. आम्ही सर्व कार्यकर्ते एक फळी निर्माण करू आणि घरोघरी येणाऱ्या संस्थानिक स्वराज्यात आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि तुमचा आदेश आमच्यासाठी शेवटचा असेल, पक्षाचे ध्येय धोरण आमच्यासाठी सर्वोत्तम असेल. या ठिकाणी मी निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांना, नवीन आलेले जुने सगळ्यांना मी या ठिकाणी सांगतो की आपण सगळं मिळून एकजुटीनं काम करू आणि पक्ष कसं वाढेल, साहेबांचं नाव या ठिकाणी नांदेड जिल्ह्यात कसं आपल्याला मोठं करता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थाने मी गेल्या अनेक वर्ष शिवसेनेत, मुळात जुनी शिवसेना या ठिकाणी मी काम केलं. थोडं मला राष्ट्रवादीचं ध्येय धोरण माहीत व्हायला थोडा वेळ लागेल, पण मी पंधरा वर्ष शिवसेना काम केलं. कोणतंही पद नसताना सुद्धा मी शिवसेना इथे या किनवट माहूर तालुक्यात मी वाढवलेली आहे. मी पैशाचा भुकेला नाही आहे, पण मी पक्षासाठी रा-, रात्र दिवस करून या ठिकाणी त्यावेळेस मी पक्ष वाढवलं. शिवसेना जेव्हा फुटली मी कोणत्याही पक्षात नाही गेलो साहेब, मी तटस्थ राहिलो आणि अपक्ष म्हणून मित्रमंडळ म्हणून या ठिकाणी प्रत्येक गावात खेड्यात मी पूर्ण आज कार्यकर्ते तयार केलेले आहे. आणि खऱ्या अर्थानं त्या दृष्टिकोनातून माझा परिवार एकोणीसशे नव्याण्णव पासून ज्या दिवशी राष्ट्रवादी पक्षाचं हे झालेले आहे, स्थापना झालेली आहे, तर माझे मोठे वडील स्वर्गीय मोहनरावजी नाईक सभापती होते. त्यांनी नवल किशोर साहेबांना ते, ते त्यावेळेस कार्यकर्ते होते त्यांचे, आणि प्रदीप नाईक साहेब ही पूर्ण टीम त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी कसं वाढलं पाहिजे हे त्यांचं त्यावेळेस, अ, प-, पक्ष वाढवण्याचं धोरण होतं. आणि आज खरं तुमच्या आशीर्वादाने मला परत ते पक्ष वाढवण्याची एक संधी या ठिकाणी मिळत आहे. तर निश्चितपणे मी पक्ष कसा वाढेल याचा मी निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. साहेब, आपल्याला आज या कार्यक्रमात एक छोटेखानी आपण बैठक ठेव लावलेली आहे आणि निश्चित तुम्ही येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य नगर परिषद मध्ये आपली चांगली पोझिशन आहे साहेब. उमेदवार इच्छुक बरेचसे आहे आपल्याकडं आणि जिल्हा परिषद मध्ये प्रत्येक सर्कल मध्ये आपल्याकडे उमेदवार आहे. या ठिकाणी आपले मित्र पक्ष काही आपल्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुमचा आशीर्वाद असेल साहेब तर आपण बिलकुल तुमचा जो आदेश असेल त्या ठिकाणी आपण पूर्ण निवडणुकीला समोर जाण्यास आपण पूर्ण तयार राहू. या ठिकाणी मी तुम्हाला गवाही देतो साहेब, तुम्ही चांगले निरीक्षक पाठवा. आम्ही दोन तीन प्रत्येक सर्कल मधून नाव पाठवतो, तीन तीन नाव तुमच्याकडे यादी पाठवतो. तुम्ही ठरवा तुमच्या निरीक्षकाच्या सर्वेनुसार काय कोणाचं नाव येईल. प्रत्येकाने आपण आपली जबाबदारी तुम्ही सांभाळावी अशी मी सांगतो, कारण की या ठिकाणी कोणी तुम्हाला या ठिकाणावर उमेदवारी सचिन नाईक किंवा करपुडे पाटील साहेब देणार नाही. तुम्हाला साहेबच तिथून तुम्हाला उमेदवारी निश्चित करेल आणि आपण त्या ठिकाणी आता पूर्ण पक्ष आपला चिन्ह आपलं घरोघरी पोहोचवण्याची प्रत्येक भावी उमेदवाराची या ठिकाणी जबाबदारी राहील. नुसतं फिरायचं आणि साहेब आला, सचिन नाईक आले तर तुम्ही यांचा आणि शेले टाकून बसायचं असं नाही. तुम्हाला ग्रामीण भागात पूर्णपणे ताकदीनं फिरावं लागेल आणि पक्ष वाढावा लागेल. या ठिकाणी मी खरोखरच माझं तुम्ही मला एक संधी दिली साहेब, तुमच्या मार्फत या पक्षात तुमचं मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला तुमचा आशीर्वाद या ठिकाणी लाभाव अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय राष्ट्रवादी, जय राष्ट्रवादी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.